उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेताच Vasant More यांना धमकी. Vasant More यांचं कात्रजमधील कार्यालय फोडण्याची देण्यात आली धमकी. Vasant More यांना वंचितच्या कार्यकर्त्याकडून मिळाली धमकी. Vasant More यांना धमकी देण्याच्या बातमीनं पुण्यात एकच खळबळ. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Vasant More यांनी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली, तोच हडपसरमधील वंचित आघाडीच्या सरोदे नावाच्या एका कार्यकर्त्यानं त्यांना त्यांचं कात्रज येथील मोरेबागमधील कार्यालय फोडण्याची धमकी दिली आहे. अर्थात ही बातमी समोर येताच पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोरेबाग येथील Vasant More यांच्या कार्यालयाचा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. Vasant More यांचे समर्थक देखील त्या ठिकाणी आता गर्दी करू लागलेले आहेत. Vasant More यांना ही धमकी येताच पुण्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. आज Vasant More यांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. त्यानंतर आपण 9 जुलै रोजी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं देखील त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. पण ही माहिती बाहेर येताच वंचितचे कार्यकर्ते आता आक्रमक झालेले दिसत आहेत आणि आता वंचितच्याच हडपसरमधील सरोदे नावाच्या एका कार्यकर्त्यानं Vasant More यांचं कात्रज येथील कार्यालय फोडण्याची धमकी दिली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी तिथला बंदोबस्त देखील वाढवलेला आहे आणि समर्थकांची देखील, मोरे समर्थकांची देखील आता गर्दी त्या ठिकाणी होऊ लागलेली आहे. लोकसभेच्या तोंडावर मनसेला सोड चिठ्ठी देऊन या ठिकाणी Vasant More वंचितमध्ये दाखल झाले. वंचितकडून त्यांनी लोकसभा देखील लढवली, पण या लोकसभेमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला. आता मात्र पुन्हा एकदा आपलं राजकीय जीवन सुस्थितीत यावं यासाठी वसंत मोरेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतला. आज संजय राऊतांनी त्या संदर्भात प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. त्यानंतर Vasant More यांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट देखील घेतली. 9 जुलै रोजी आपण शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं, पण ही बातमी येताच वंचितचे कार्यकर्ते आक्रमक झाले. मुळातच वंचितकडून लोकसभेची निवडणूक लढल्यानंतर Vasant More यांना वंचितची तितकी मदत झाली नाही किंवा वंचितच्या मतदारांनी स्वीकारलं नाही असं त्यांनी आज दुपारी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यांना 32,012 इतकीच मतं मिळाली. त्यामुळे आता आपला पुढचं राजकीय प्रवास किंवा राजकीय आलेख उंचावला जावा यासाठी त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतला, कारण की आता काही दिवसांनी विधानसभेची देखील निवडणूक लागणार आहे. त्यामुळे आता ते हडपसरमधून शिवसेनेकडून उमेदवारी मागू शकतात किंवा खडकवासल्यामधून देखील मागू शकतात. पण जो या दरम्यानच्या 60 दिवसांच्या काळात वंचितला Vasant More यांच्या तोडीचा नेता सापडला होता आणि अशातच वंचितची 60 दिवसांनीच साथ सोडल्यानंतर वंचितचे आता कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे केवळ लोकसभेचं तिकीट मिळवण्यासाठी तुम्ही वंचितमध्ये प्रवेश केला का अशी शंका वंचितच्या कार्यकर्त्यांना आली आणि मग मात्र वंचितचे कार्यकर्ते खवळले आणि त्यातीलच एका कार्यकर्त्यानं मोरे यांचं कार्यालय फोडण्याची धमकी दिली आहे. आता नेमकं काय घडणार आहे, त्या कार्यकर्त्याला अटक होणार का, त्याच्यावर कारवाई होणार का, या संदर्भात वंचितकडून काही परिपत्रक काढलं जाणार आहे का किंवा वंचितची काही प्रतिक्रिया येणार आहे का, Vasant More नेमकं माध्यमांसमोर याबाबत काय बोलतील, या सगळ्याच गोष्टींकडे पाहावं लागणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.